नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांसोबत आलोय आपण कनकेश्वराच्या म- अ, दर्शनासाठी. तर कनकेश्वराचं देवस्थान आहे Alibag ला. तर मित्रांसोबत असा हा आलो इकडे. तर ह्या चॅनलवरती व्हिडिओ आपली थोडी थोडी येणार आहे, पण आपलं जो मेन चॅनल आहे सफर विथ स्वप्नील, त्याच्यावरती प्रॉपर डिटेलमध्ये माहिती येणार आहे. हा आपला ब्लॉग चॅनल आहे, या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसे वाटतात व्हिडिओ आपल्या या फॅमिली ब्लॉग, डेली ब्लॉगिंगच्या वगैरे. तर अ, चला इकडनं वरती जाऊ. आणि आमचा विष्णू आहे ना, विष्णू बॅग विसरलाय खाली, फोटो काढायचा ना तर तो बॅग विसरलाय. काय वाटतं तुम्हाला?
हे शर्ट एक्सचेंज करण्याच्या बाबतीत आमचं झालं. टी शर्ट त्यांनी माझं घातलंय, मी त्याचा शर्ट घातलाय.
टी शर्ट एक्सचेंज केला होती, बॅग विसरलोय खाली. तर चला आता इकडनं वरती जाऊ आणि वरती तुम्हाला दाखवतो. बघा पाठी ओम नमः शिवायचा मस्त असा बोर्ड आहे.
हे बॅग नाही भेटली त्याला, तो बघ येतोय तो.
ते पोचलो, तीनशे दहा पायऱ्या कंप्लीट झाल्यात, तर अजून तीनशे पायऱ्या क्रॉस करायच्यात. हे बघा, दम लागायला सुरुवात झाला आहे. एकतर नशीब की अ, या ठिकाणी झाड आहेत, आपण बसू शकतो निवाऱ्याला, सावलीला वगैरे. कनकेश्वर देवस्थान इकडनंच पुढे. सुजल चालला पाठी, प्रथमेश आहे पाठी, विष्णू पाठी आहे. हळूहळू, आणि जर बसलं ना तर खूप जास्त दम लागतो. बघा किती मोठी विहीर आहे, बाव पुष्करणे. वरतून चढायचं, खाली उतरायचं इकडनं. आणि साईडला हे आपलं कर्णेश्वराचं मंदिर आहे. आणि अं, जसं की भीमाशंकरला आल्यावरती जसं वाटतं ना, त्या सेम फील इथं आल्यावर, इथं आल्यानंतर होते. जसं की भीमाशंकरचं मंदिर आहे, अं, याच्या कलेनुसार असं वाटतं की हे हेमाडपंथी मंदिर असावं. हे बघा या साईडला इकडे येऊन पोहोचलो कर्णेश्वराच्या मंदिराच्या इथं. अं, पाठी मंदिर बघू शकता. आता सगळे चाललेत, आपण अं, जाऊया आता दर्शन वगैरे घेऊ आतमध्ये. अं, भीमाशंकरच्या मंदिराची फिलिंग येते इथं आल्यानंतर. म्हणजे महादेवाचंच मंदिर आहे, हे देखील महादेवाचं मंदिर आहे. तर हे बघा मंदिराच्या अवतीभोवती हे मेन कर्णेश्वराचं मंदिर आहे, कनकेश्वराचं मंदिर आहे. आणि इथे ही अ, मोठी बाव आहे, विहीर आहे इथे साईडला. तिथे रामेश्वर मंदिर आहे, इकडे रामसिद्धिविनायक देवस्थान कनकेश्वर, तिकडे एक मंदिर आहे, तिथे एक मंदिर आहे, तिकडे एक आहे. असे खूप अ, इकडे मंदिर आहेत या साईडला बघायला भेटतात तिथे. हे बघा ही मोठी बाव आहे, सध्या आता बंद केली आहे. मासे वगैरे भरपूर आहेत.
तर मंडळी आता रात्रीचे एक वाजून तेरा मिनटं झालेत आणि काल ट्रेक करून आलो, Alibag ला जाऊन आलो, मस्तपैकी शंकराच्या मंदिराचं दर्शन घेतलं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघितलंच असेल. तर आता रात्रीचे एक वाजून चौदा मिनटं झालेत आणि असं काहीसं स्ट्रगल आहे. सकाळी नऊ ते सात आठ वाजेपर्यंत पण कधी कधी ऑफिसला थांबावं लागतं. त्यानंतर घरी आल्यानंतर जेवायचं वगैरे आणि माणूस बरोबर खेळायचं, तेवढाच टाईम माणूस बरोबर स्पेंड करायचा. त्यानंतर आता असं टाईम भेटला आहे, माणूस वगैरे झोपलेत, त्यानंतर आपल्याला असं एडिटिंगला टाईम भेटला आहे. I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील. हे काही साधंसुद्धा काम नाही, म्हणजे नऊ ते आठ सात आठ वाजेपर्यंत संध्याकाळी जॉबला, नंतर असं एडिटिंगला टाईम देणं म्हणजे आपल्या आवडीच्या गोष्टीला असा टाईम द्यावाच लागतो. आणि होप सो तुम्ही सगळे मला सपोर्ट करणार. तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जे काही आहे आपला मेन चॅनल सफर विथ स्वप्नील, त्या चॅनल देखील सपोर्ट करा. तुमचा एक सपोर्ट माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. तर चला गुड नाईट, सगळे झोपून घ्या आता. तर आता एडिटिंग करतो, आज हा फायनल करतो, कारण खूप दिवस झाले मेन चॅनलवरती व्हिडिओ नाही टाकली. तर आता एडिट टाईम एडिट करून टाकायचे व्हिडिओ, तर असं टाईम द्यायला लागेल आता, कारण की कंटिन्यू ठेवायचे ब्लॉग आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर बाय बाय मंडळी, भेटूया असं सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली तोंड आले त्याच्यामुळे मला काय जास्त बोलता येत नाही, जिभेला फोड आले त्याच्यामुळं. चला बाय बाय मंडळी. तर सबस्क्राईब करणार फ्री आहे, मेन चॅनल देखील सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन तेही प्रेस करा. तर बाय बाय.